मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हीसीवरून जरांगेंबरोबर चर्चा करणार आहेत. मराठा आरक्षणासाठी जरांगेंचा मोर्चा मुंबईच्या दिशेनं निघालेला आहे आणि हा मोर्चा आता लोणावळ्यात येऊन पोहोचलेला आहे. सध्या सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंबरोबर चर्चा करतंय आणि यानंतर मुख्यमंत्री शिंदे जरांगेंबरोबर चर्चा करणार असल्याचं कळतंय. कुणबी दाखले मिळालेल्यांना प्रमाणपत्र द्या, सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याची मागणी जरांगेंनी केलेली आहे आणि त्यामुळे शिंदे आणि जरांगेंच्या चर्चेमध्ये आरक्षणावर नेमका काय तोडगा निघणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर जरांगेंच्या मराठा आरक्षणासंदर्भातली मोर्चा संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची बातमी, विभागीय आयुक्त मनोज विभागीय आयुक्तांनी मनोज जरांगे यांच्यासोबत लोणावळ्यामध्ये चर्चा ते करतात आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा निरोप घेऊन आल्याचा दावा मराठा आंदोलकांनी केलेला आहे. त्या जरांगेंच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे आणि जरांगेंचा मोर्चा मुंबईकडे येण्यापेक्षा तो लोणावळ्यामध्येच थांबवण्याचे हे प्रयत्न सुरू असल्याची ही माहिती कळतीये. लोणावळ्यातल्या पोलीस पाटलांच्या बंगल्यावर सध्या ही बैठक सुरू आहे. विभागीय आयुक्तांसोबत मनोज जरांगे पाटील आणि त्यांचं शिष्टमंडळ असल्याचं कळतंय. तेव्हा या बैठकीमध्ये नेमका कोणता निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
चर्चा सकारात्मक होईल. दोन दिवसापूर्वी मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, काही डिमांड्स आहेत. त्या डिमांड्सच्या अनुषंगाने शासनाशी त्या कम्युनिकेट केल्या होत्या, शासनाला कळवल्या होत्या. शासनाच्या सूचनेप्रमाणे आज त्यावरही चर्चा होईल. मला असं वाटतं की त्यावरती त्यांचं समाधान होईल, कारण ही एक मोठी प्रक्रिया आहे. यामध्ये सर्वच बाबी असतात, न्यायिक बाबी असतात किंवा काही निर्णय अधिवेशनात व्हायचे असतात. या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की थोड्या विस्तारानं चर्चा झाल्यानंतर त्यांचं समाधान होईल असं वाटतं.
तर विभागीय आयुक्तांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि आज जो आपण तोडगा घेऊन आलोय त्यावर समाधान होईल असं वाटतंय. ही एक न्यायिक प्रक्रिया आहे, मोठी प्रक्रिया आहे, मात्र आज जो तोडगा निघेल त्यावर मनोज जरांगे समाधानी होतील असं वाटतंय अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
आउट घ्या, फोनच लागा ना.
तर लोणावळ्यामध्ये ही महत्त्वाची बैठक सध्या सुरू आहे. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड या सर्व घडामोडींवर लोणावळ्यामध्ये लक्ष ठेवून आहेत. आपण थेट जाऊया सागरकडे. सागर, काय नेमके सध्याचे अपडेट येतात लोणावळ्यातून?
आउट घ्या, फोनच लागा ना.
झालेला आहे. विभागीय आयुक्त मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन आलेले आहेत आणि व्हीसीद्वारे मुख्यमंत्री मनोज जरांगे आणि विभागीय आयुक्तांशी या बंगल्यामध्ये चर्चा करणार आहेत. बैठक होणार आहे आणि या बैठकीतून काय तोडगा निघतो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनोज जरांगे पाटलांची मनधरणी करू शकतील का, किंवा त्यांची जी दिलेली आश्वासनं आहेत मनोज जरांगे पाटलांची ती सरकारकडून पूर्ण केली जातील का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता या बैठकीतून समोर येतील. मात्र व्हीसीद्वारे काही वेळामध्ये ही बैठक जी आहे मनोज जरांगे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुरू होणार आहे आणि त्यानंतर पूर्ण बैठक झाल्यानंतर विभागीय आयुक्तांना आपलं उत्तर जे आहे ते मनोज जरांगे पाटील देतील आणि त्यानंतर ते सभेला संबोधित करतील.
हम्म हम्म
मोर्चा मुंबईला घेऊन जायचा की पुन्हा मोर्चा याच ठिकाणी स्थगित करायचा, याकडे आता निर्णय जो आहे या बैठकीनंतर होईल.
ठीक, सागर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, आपल्याकडून आणखी तपशीलवार माहिती जाणून घेत राहू. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. तेव्हा जरांगेंचा हा मोर्चा सध्या लोणावळ्यात आहे आणि एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. मुख्यमंत्री व्हीसीद्वारे आता जरांगेंबरोबर चर्चा करणार आहेत आणि विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगरचे या ठिकाणी या बैठकीला आहेत आणि त्यांच्याद्वारे सगळा निरोप दिला घेतला जातोय, त्यामुळे या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र यावर मराठा आंदोलकांच्या नेमक्या काय भूमिका त्यांची आहे, काय त्यांचं म्हणणं आहे, जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.